हे बघा, मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवलेली आहे आपण बघू शकता. खाण्यासाठी हिवाळ्यामध्ये मस्त कुरकुरीत छान लागते. आपण याची रेसिपी करूया, करायला घेऊया. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अशी कुरकुरीत मस्त लगे कोथिंबीर वडी बनवणार आहोत. त्यासाठी तर मी कोथिंबीर घेतलेली आहे, पाव किलो आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतले, पाव किलोला थोडे कमी आहे तर त्याला छान धुवून घेतलेली आहे. आणि आपल्याला साहित्य लागणार आहे थोडेसे, एक चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या आहेत चार पाच आणि जिरे घेतले, ते मिक्सरमधून काढून घेते मी सर्व साहित्य. बघू शकता. हे बघा, बारीक कट करून घेतलेली आहे कोथिंबीर आता, कारण माझे चार पाच दिवस व्हिडिओ आले नव्हते, कारण मला घरचं काम लागलं होतं, रूम चेंज केले ना, त्या धावपळीमध्ये राहून गेलेत. आता रोज डेली यूज येऊन जातील आपले व्हिडिओ. झालेले आहे, आता पुढची तयारी करून घेऊया. यामध्ये मी थोडंसं धनिया पावडर टाकणार आहे, लाल तिखट आहे थोडंसं ते टाकून घेते. हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा जिऱ्याचा ठेचा आहे ते टाकून घेणार आहे. यामध्ये मी छोट्या वाटीने दोन वाट्या बेसन टाकणार आहे. चवीनुसार नमक टाकते. थोडंसं तेल टाकते, अर्धा माप. हे बघा, अर्धा माप तेल टाकलेलं आहे. आता याला मळून घेते मी, सर्व मिक्स करून घेते मी. बघू शकते, मस्त अशी खमंग आपली कुरकुरीत कोथिंबीर वडी होणार आहे. हे बघू शकते, पीठ आपण लावून घेतलेलं आहे, तयार झालेलं आहे. मला चार वाट्या बेसन पीठ लागलेलं आहे. याला आता रोल करून मी पाणी उकळायला ठेवून चाळणीमध्ये ठेवते. बघा आता तयार झाले की नाही बघणार आहोत आपण चाकूखाली, कारण पीठ लागलं तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला याला तळून घ्यायचे झालेलं आहे ऑलरेडी. आता थंड होण्यासाठी ठेवून देते मी, गॅस बंद केलेला आहे. मग नंतर कट करून आपल्याला तळायला घेणार आहोत आपण कोथिंबीर वडी. हे बघा झालेले. आता हे थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये टाकून घेते मी, साईडला एका प्लेटमध्ये ठेवून घेते. इथं बाजूला शाळा आहे, थोडा गोंधळ येईल, सॉरी. गरम गरम आहे ना, लवकर याच्यातून काढलं तर दुसऱ्या प्लेटमध्ये थंड होईल आपली, त्यासाठी काढून घेते. पीठ उरलं होतं ना ते पण मी रेडी करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता याला झाकून घेते मी. तेल गरम झालेलं आहे, बघू शकता. त्यामध्ये आता सोडून घेते कोथिंबीर वडी. हे बघा टाकून घेते. मला जशी लागत होती तशी मी मोठे मोठे कट केलेले आहेत, तुम्हाला छोटे मोठे करू शकता तुम्ही. मस्त असं कडक आपल्याला तळून घ्यायचे. हे बघा कळलेले आहेत, आता काढून घेते एका प्लेटमध्ये मी.
छान असे खमंग वास सुटलेला आहे, अशी कुरकुरीत मस्त झालेली आहे. हे बघा, आपली कोथिंबीर वडी रेडी आहे. बघू शकता, मस्त लगे कुरकुरीत झालेली आहे. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघू शकता, मस्त लगे अशी कुरकुरीत मस्त झणझणीत झालेली आहे कोथिंबीर वडी.